नको, तेवढ्या पुरतं तरी गहू करावं लागतं, भाकरी पुरतं काम करावं लागतं.
माझ्या बरोबर आलाय तो.
चला.
कोण आलंय?
उशीर झालाय आम्हाला, उशीर.
राजू काकी, मम्मीची मम्मी आली.
हा, लता पण आली आहे. तिला म्हणलं खायला आणलंय आईने, चला आपण काय काय आणलं.
चला.
वडापाव आणले ते.
ओके.
तुला मगाशी म्हणणार होते आई बापू वडापाव घेऊन येते.
हो.
आईला चहा मांडला, वडापाव आणला आईने त्यांनी. छान आहेत का नाही? खातो की. बाप्पू तिकडं झोपलेत. आणि इथं वडापाव आणलाय, मंचुरियन आणलं तर इथं पतीला. बस आहे पोरे कोथमीरनी, बस की, बस बस. सफरचंद चिरू की एक आता. आणि आईने मंडई किती आणली बघायची. शाप आणली ही आणि ही घरची कोथमीर हा.
काल माझ्या सुपाच्या बाजारात कोथिंबीरच नव्हती.
आईने वांगे आणल्यात, बटाटे आणल्यात, भेंडी आणली, मिरची आणल्यात, शापा आणली, कोथमीर आणली, सफरचंद आणल्यात,
वडापाव आणल्या.
वडापाव आणल्यात. आणि हो का, मी खाता खाता चहा मांडा घेतली.
आधी खा म्हणलं.
<laughs> या खायला.
आजी, खा ना तू पण.
नको.
बाय, काडीपिटी घे आरती करायला. मस्तपैकी डाळीची आमटी केली मैत्रिणींनो, बापूंला लागतो चुरून खायला म्हणून. इकडं भात केलाय आणि इकडं ज्वारीच्या छान भाकरी केल्यात आणि चपाती आयला आणि बापूला चालत नाही. काडीपिटी कुठे आहे? आणि सकाळी स्पेशल काहीतरी करू आता. होय बापू, सकाळ काहीतरी करू स्पेशल.
सकाळ आता इतके वाढून थांबणार नाही.
मग कवा जायचंय तुम्ही?
10 वाजता जाणार.
आहे की 3 दिवस आता इथंच.
ते राहणार का मला काय नाही, 12 महिने.
काडीपेटी आणखी.
हां.
12 महिने राहू दे.
कसं?
मला काय नाही माहित.
आय, तुझं बापूंचं कसं काय ग दररोज चलतं?
त्यांना ती सवय तशी बोलायची सारखी मला.
सव काय केलं नाही म्हणून.
त्यांना ती काय भाकर एक कण सुद्धा जात नाही.
खरं.
कुचके बोलले मला सवयीचा परिणाम.
आता कुचकय होय, कवर बी राहणार म्हणलं, पण तिला राहाय वाटलं तर पाहिजे ना. हा?
राहते बाया, रेसमा जाईन MIDC, तुम्ही घर राखा.
अरे माझं काय आहे घरी तेव्हा मी कुठे राहील?
आता रेशमाला 2-3 दिवस सुट्टी आहे, असू द्या. असंच भांडणं खेळत खेळत परपंच करायचा असतो.
हा त्या
तुझं माझं पटाना आणि तू शिवाय कटाना, जोड काय फुटाना.
कटाना जोड फुटती का ग? अंतकरण त्याला शुद्ध पाहिजे.
शुद्ध लागतं बाप्पू,
म्हणूनच जोड फुटत नाही.
अंतकरण कसं करा शुद्ध.
शुद्ध.
हा, खरं बोललं की
मनी नाही भावन देवा मला पाव, अशाने देव काय पावायचा नाही, देव काय माणसाचा भाजीपाला नाही.
पण तू बापूला नाही ना म्हणत.
काय
नाही ना.
गालाला हात लावायचा राजे देवाला म्हणायचं काय चुकलं माकलं म्हणायचं, देवाला माफ कर बाबा.
कसं कसं कशाला
निघालं. हा, वाजलं फटाकडे.
फटाकडे वाजलं की
चला
परे
बापू घरती
हा बाळा ये आणखी
आज आमचं बाप्पू आरती घेणार आहे इथं.
दिवा देवा कुठे आहे?
अगं ह्यानीला दिवा ही तर रुबी कणाकण उड्या हाणती.
दिवा तिकडे उड्याच मारते ती.
काय
ती मांजर
रुबी सगळं
चला.
चिपरी तशी
तिची,
मग ही आरती करताना तरी आणते ती.
शिफ्टी
अगं तिची केसच इतकी तर ना, त्या आरती त्या केसाला सगळं लावून घेईन. ही काय इथं आरती करायला हो की ह्याच्यात कापूर हे सगळे.
शिफ्टी जाळून टाकेल ती तुझी.
बाप्पू हो का, हे कापूर घ्या.
हम्म. हम्म.
धरा.
लावा काय
गाना
तुम्ही दिवस मावतानाच लावलेली.
आष्टीगंध लाव ग बाया. आता आम्ही आरती करतो आईच्या आणि बापूंच्या हस्ते.
राहू दे, राहू दे तुम्ही.
बापूंनी काय घेतले काय माहिती डोक्यावर,
बापूंचा गमछा
हे आपण टोपी घेतली.
गमजा घेतलाय.
टोपी आहे का काय त्याच्यात?
बापूला वाटतं मी पटकेवाला माणूस आहे.
हा
पटकन बांधावं मला वाटतं आजकाल.
राम.
बापू ते घेऊन या एक दिवशी, त्या महाराजांना एक दिवशी आणावं.
टोपी घाला ती काढा ना.
ते तुमचं मित्र लहानपणीचं विठ्ठल भाऊ,
हा, विठ्ठल महाराज.
टोपी टाकी तिकीट काढली डोक्यावर काय केलं.
विठ्ठल महाराजा. आता आम्ही आरती करतो मैत्रिणी. बाळाला माझ्या झोप लागली आता. हां काय रे बाळा, झोप लागली तुला? झोप लागली? कसं पाय दाबते बघ की. गणू आता झोपलाय आणि हिचं पाय ते आता झोप लागली ना ग तिला, त्याच्यामुळं कसं चाललंय तिचं बघ की.
झोप येत नसन.
नाही मग आता ती म्हणती की झोपायचंय असं. आईला बी झोप लागली मैत्रिणींनो.
झोपतं का?
हां हां, ती काय डोळं झाकायचं ते डोळं म्हणजे तिला वाटतं की मला आहे ना गोंजरावं कोणीतरी.
झोपलं की झोपतं असं होय?
हो आईच्या कुशीत. आणि आमची आईची कुस बघा, 1:30 वाजली रातची, 1:30 वाजली आम्हाला. प्रतीक्षा गेली गेली. तात्या आलं शरणात. तात्या मोटर चालू करायची होती की आव घरी. राहून द्या तर जेवल्यावर थोड्या वेळानं जा. त्यांची गाडी घरी असली की लगेच दीदीला चक्कर आणायला जायची असते.
बाप्पू आले, तुम्हाला दाखवते मसाला आणि ही दावते आधी घर. काय मसाला दाखवू, थांबा. 3 घमेली मसाल्याची, एक घमेले मिरची पावडरचं. ज्यांना कुणाला मिरची पावडर घ्यायची त्यांना नंबर घ्या माझा, 9657480033. इथली मिरची पावडर संपलेली आहे आज, त्याच्यामुळं किती राहिली असेल, 2-3 किलो राहिली. आणि हळद कुणाला पाहिजे असेल तर हळद पण बनवली मैत्रिणीनं गोकुळच्या ह्याच्यापासून. इकडं काश्मीरी मिरची पावडर एवढी राहिली, ज्यांना कुणाला घ्यायची त्यांनी टाका, थोडीशी राहिली अजून. आणि आता वाजले तर त्या 9:45. आणि ताईचा आता मसाला भरायचं काम चाललंय आमच्या. तुम्हाला एकदा मिरची पावडर मसाला दाखवते. इथं बघू शकता, ही मिरची पावडर आहे, ही आहे तिखटाची मिरची पावडर. ह्याला तिखट पण लागते तरी पण येते आणि उपवासाला पण चालते. आणि हा आहे सुंदर असा मसाला रात्री केलेला आहे. आता त्याला रात्रभर रेस्ट दिली, त्याला आराम करून दिला, आता त्याला भरायचा. येस, चला आता बापूंचा थोडा व्हिडिओ काढते आणि मग स्वयंपाक करते. बाप्पू आले तर इथं मावशीच्या इकडे जायचंय गौरायाला परत ना. कोण आलं? केसकर मामा आलं तर पाणी सोडा.
नाही.
पोरगी गाडी घेऊन गेली.
हो.
ते चढू का मनीषा?
हा जा
पेट्रोल संपून जाणार.
कोथमीर काढायची ना.
काय नाही, काय उरकून तेवढं वाचते.
हो, बघू कसं होईल तसं ठरावतो.
मग मी आता म्हणलं येऊ का मी दादू दोघं जण.
नको नकोय नको, निवांत राहा.
<laughs>
आणि उद्याच्याला तू म्हणली आणि ह्या तरी तू
रेसमान दोघं या.
रेशमाला
उद्या नाही, परवा दिवशी आहे. उद्या कस काय?
उद्याच की.
कस मग
सोमवार उद्या.
उद्याच बघा.
परवा दिवशी सकाळ जा की.
आज यायच्यात,
उद्या राहायच्यात.
उद्या जेवायच्यात,
मग उद्या तू कशी जायची?
परवा दिवशी जायच्या. मग नाही, बघू उद्या काय.
बघू कसं ठरवा, माझं काय नाही, फोन कर.
पण रेसमाला घेऊन येते म्हणजे मला यायचंय.
बघू तिथं गेल्यावर ठरवी ना आम्ही
तिला आणा.
आरती करू की.
यायचं का नाही. हा
काय मग काय म्हणताय बापूंला आमच्या?
काय नाही, निघालो आता, बोललो बसलो आहे रात्री तर काय सवड नाही कोणाला बोलायला, गेलो झोपी.
काय नाही, आता निघाल्यात म्हणलं.
<laughs>
यांना लय काम असते ते गोट्याला, यांना दोघाला तिकडे बारामती, त्याच्यामुळं.
दोघाला बी. बापू
बारामती.
सगळ्यात श्रीमंत कोण?
गोट्यांनी पाहुणे श्रीमंत, कोणाचं एक नाही
यस.
बघा.
दोन नाही, कुणाला काय म्हणायचं नाही. आला चौतळून कोणी अंगाव तरी आम्ही शांत राहतो.
हा
हो, काय म्हणायचं नाही, तुझं कसं असेल.
हा, कोणाला काय म्हणायचं?
होय होय
चौथं
हो, मुंडक खाली घालायचं आपलं का कोणी काय म्हणलं का.
हा
येऊ का मग? पटलं बापूचं दोन शब्द तर आपलं लाईक करा, कमेंट बी टाका.
हा, लाईक करा.
हा निघतो आता.
आणि बोला बी त्यांचं.
त्या बेचक्यातनं का गाडी आणली तिथल्या?
कुठल्या? हो, तिथलं.
आली पाहिजे.
पण इकडून पटाका नसताना तिथं घासली काय झाली? हं? एक क्रॅश.
अहो परत गाडी बाहेर नेली तर घासली नाही पाहिजे म्हणून तर इथं लागली ना.
एक क्रॅश कितीला जातो माहिती आहे का तुला? हं?
सगळीकडेच पटांगण असणार आहे का?
पेट्रोल टाकलं का?
हो.
कितीचं?
2 रुपयाचं.
2 रुपयाचं?
बाजारात लय कशाला लागते?
हां, 2 रुपयाचं चॉकलेट तरी येते का?
पेट्रोल टाकायला होतो का डिझेल? काय कुठं काय तिथं खाली बाउंड्री पेट्रोलची.
मग तर म्हणलं, नवीन पंप नाही झाला आपल्या जंगलात.
काय बाई, लय अवघड आहे या.
बिगर पेट्रोलची गाडी चालते का?
होय बाबा, मग कुठं जायचं राहिला?
लिंबाखाली.
मैत्रिणींना कसं काय करायचं?
काय कंप झाला, गेलं मरून, काय तवा उद्याचं काय डोक्यात आणायचं नाही.
हे
आज आहे तोवर आज जगायचं. आजचा दिवस आपला, उद्याचं काय नाही.
गावात काहीतरी करावं लागेल.
करते काहीतरी आता. मग भात परात मी थोडा वांग करते.
मला असं चांगलं दिसलं, एवढं बटाटे बाई आपल्या.
काय करायचं मग? पाव आणायचं गावातून.
कशाला?
पावभाजी करू.
बटाट्याला पाव.
मग आजी खाईल पावभाजी. बरं करू मैत्रिणी.
करायची का?
हां.
बघा ह्यांचा प्लॅस्टिकचा कागद तिथंच तिथंच सगळं आहे.
का कुठला प्लॅस्टिकचा कागद?
710 नंबरचा फोन आला.
काय बाबा ह्यांचं मलाच कळत नाही.
गुड मॉर्निंग सर्वांना,
शुभ सकाळ.
शुभ सकाळ.
कसे आहात तुम्ही सगळे?
गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
होय का? बघा काय कढीपत्ता
ह्या का आमचा गणपती बघा.
कढीपत्ता आणलं ते माझं शिकताय का? इकडं मसाला 30 किलो पॅकिंग वगैरे केला. आम्ही जे घमेला दाखवतो ना मैत्रिणींना तुम्हाला सौदीच्या सामानाचं, त्याचा एवढा मसाला होतो 30 किलो. मग काय मग काकी, कसा आहे मसाला?
एकदम भारी.
हे असा असतो. जेवढं बारीक करताय ना, आम्ही ह्या बारक्या चाळण्याने चाळतो त्या सोजीच्या.
की काय शेरडा बघायच्या, गाई बघायची, शेरडा बघायची.
ही लसूण चटणी मैत्रिणींनो. आणि ह्याला ताई काय काय टाकले व?
जिरं लसूण लय मोठा टाकला.
जिरी पावडर आणि लसूण. काल दुपार गेली नानीला.
वल्ला वल्लाच लसूण मग काय सोलायला
होय, काल दुपारनं नानींनी एवढा लसूण सोलून चटणी झाली आमची.
सोलायला तेव्हा कुठे एवढी चटणी होती.
लय वाढव जाते ती. काय होतंय, ह्या पावसामुळे ना होत नाही. बाहेर का पाऊस चाललाय का?
साधा याला लसूण चालू झाला बघा पाऊस.
तर कोणाला पाहिजे नसेल तर माझा नंबर घ्या, 9657480033. आणि हिला ना मैत्रिणींनो, ही बिगर तिखटाची या काश्मीरी मिरचीची. जर तुम्हाला भाकरीवर खायची असली तरी ती खाता. थोडंसं एवढी मिरची घ्यायची, थोडा शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आणि मिक्सरमधनं काढायचा आणि त्यातमध्ये थोडी कोथिंबीर टाकायची. आणि ही दिली ना घरी, हाय अशी कॅरी बॅगमध्येच ठेवायची. हिला बाहेर नाही काढायची. बाहेर काढली की ती सुकती, म्हणजे वाळते. हिला अशीच ठेवायची, म्हणजे हाय अशी राहते. तर 9657480033. येस.
आणि ही तुम्ही म्हणता काय झालंय काय नाही झालं, ही मसाल्याचंच आहे, धना पावडरचं आहे. हो का, दिसतंय का? ही धना पावडर आहे. ही मसाला कुठलेली ना त्याला ओढलेली. चला.
गौरी आल्या वाटतं पावसात.
गौराया आल्या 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 गौराया.
तर मित्रांनो तर 70 तिकीट पेटीचं हे लिहिलं आहे. म्हशीचं आणि मम्मीचं आणि त्यांचं, मम्मीचं आणि काकूचं चाललंय सोलायचं लसूण, ती लसूण चटणीसाठी मम्मी आणि काकू सोलते ते लसूण चटणी. तर दीदी बघू काय करते आपण.
इथं मोबाईल बंद करा मग पुढं जरा.
काय करणार? काहीच नाही.
काहीच नाही.
दीदी बनवते पावभाजी इथे मित्रांनो.
पार इकडं पार कॅमेरा करतो. चल चल चल, साईड हो जा, साईड हो जा.
हे मिश्रण झालेलं आहे पावभाजीचं. एकंदरीत मिश्रण झालेलं आहे पावभाजीचं.
आणि तूप कशातच जात नाही आम्हाला, फक्त आम्हाला पावभाजीतलं आणि बिर्याणीतलं तूप जात. त्याच्या समोर तूप ओतलंय आता, तरी ते आवडीने खाणार.
कुठं टाकलंय वे? ती तेल आहे, तूप आहे वे ती.
तिकडून व्हिडिओ चालू केला तेव्हा काय होतं?
तर मित्रांनो, इथं एकंदरीत मिश्रण केलेलं आहे कुठून. आणि दीदी इकडं हाय हाय कर, हाय बाय.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, आज आमच्या घरी काय करायचं चाललंय तुम्हाला माहिती आहे का?
कळलं त्यांना?
कळलं का तुम्हाला? तर आमची प्रतीक्षा आज पावभाजी करते आईला. बापू गेला सकाळचं लवकरच, पण हे तर बघू शकता आमच्या पतीची आजी आली. आई ना पावभाजी मिसळपाव असं बाहेर हॉटेलमधलं खात नाही का, तर तिला जमत नाही त्याच्यामुळं. तर आम्ही चाललोय सोहम दादाकडं. मी जाऊन आली सोहमकडं, पण आई आली ना.
अगोदर जेवण करायचं.
नाही, लगेच जाऊन येतो, पावभाजी करतो आणि तात्यांना वाट जेवायला आम्ही आलोच. इकडं मी भात परतला होता, बघू शकता. नाश्ता वगैरे झालाय सगळ्यांचा. आणि इथं प्रतीक्षाने सामान आणलंय, इथं पाव आणलं इथं. आणि इथं दाजींनी ठरवलंय आज पावभाजी खाणे का और फिर जाने का. जाओ हो गए.
झालं का?
सोमकडे जाऊन आला का तुम्ही? आलाय की मी येऊ का जाऊन?
त्या दिवशीच हा.
मी येते जाऊन. आ त्यांना म्हणलं जाऊन आलाय का? आईला नव्हतं माहिती त्याला लागलेलं. इथं आल्यावर माहीत झालं, म्हणलं चल येऊ जाऊन. चल. मी तर म्हाताऱ्या माणसावानीच बाया उतारते खाली हळूच.
नाही कोण ग बाया पडलं ते केलं नाही. झोपताना व्हिडिओ नाही काढा.
काय म्हणताय व?
आपल्याला असलं ना माणूस तसं नाही फोटो काढावं.
बर, नाही काढत, सॉरी.
दीदीने माझ्या बघ कसं नको काढू झोप.
काय केले? तुला पण घे. सकाळी भाऊने दूध दिलं आणि काय त्याचा चिकच झालाय मैत्रिणींना, काय झालं तीच कळलं नाही अगं.
अगं गाय ना इली असेल.
काही येलेल्या गाईचं दिलं दिलं का काय त्याने तीच कळा नाही.
आणि आंटीचं तसं झालं असणार आता.
आणि इकडं प्रतीक्षाचं चाललंय बघा पाव भाजायची. अगं ओव्हनमध्ये गरम केलं तरी झालं असतं की ग.
गरम होतात का आपण भाजायचे?
आणि आमच्या घरात घरात पण हीच तूप असतं मैत्रिणींनो. माऊली तूपवाल्यांचा तुम्ही नंबर विचारता मला, कविताचा नंबर घ्या 7020184621. 600 रुपये लिटर असतं, कुरिअर चार्ज 50 रुपये जातो. तिला सांगायचं आकाने सांगितलंय आणि चांगलं तूप दे म्हणायचं, चांगलंच असतं तिचं. आणि इथं आमच्या आईनं आम्ही आता जेवायला बसतो. ताईंनी आणलंय वांग छानपैकी. दीदीच पप्पा जेवलं, तात्या जेवलं, मी ना आई आणि ताई राहिलोय आता.
कर सुरुवात.
आणि प्रतीक्षा राहिली माझी.
या त्याची आमचा.
कोण <laughs> आई चांगली केली का ग भाजी?
जशी दीदी करते तसं मला आलं की असलं चालूच राहतं.
अगं तू खात नाही ना हॉटेलमध्ये.
काकू भाजीत मीठ कमी टाकते आजी.
आईला पाणीपुरी आवडती, काय काय मिसळ पाव आवडतो, पावभाजी आवडती तिला, पण ती खात नाही हॉटेलमध्ये पावभाजी ही असलं
पाणीपुरी.
ते चालत नाही.
तिला चालत नाही मैत्रिणींना, म्हणून आईला आमच्या असलं करतो आम्ही. आणि आजच नाही करत, पहिलेच बसणं करतो का नाही करत.
मला आलं की असतच.
बापूंला बी आवडतं आणि आईला बी आवडतं.
आणि आम्ही पाहुणं बघून आता तुझा बरा नाही करत.
<laughs> सगळ्यांना एकसारखं.
या सगळे जेवायला मस्तपैकी वडा काय
सगळ्यांना सारखं.
पावभाजी.
पावभाजी खायला
<laughs>
ती गरम गरम पाव घ्या.
छानपैकी.
हा.
खातो खातो असं.
काकू तुम्हाला पाव
हाय मला, हाय हाय हाय, तुला घे बाळा.
तुझा तुझ.